आमची मागणी काही नाही, फक्त लाईट आहे की नाही व्यवस्था. लाईनमॅनला मी तीन चार वेळेस म्हणलेलो, लाईनमॅन एकच म्हणते जुन्या डिपूसाठी ठराव लागते का? हा, हे या लाईट खात्यानं थ्री पीचचे प्रत्येक गावाला नवीन डिपो आलेले आहेत. मग ते आम्हाला ग्रामपंचायतला सूचना करा ना, बस बा तुम्ही ठराव द्या ग्रामपंचायतवाली, तुम्हाला नवीन थ्री पीचचा डिपो आलेला आहे, त्याच्यासाठी आम्ही ठराव देऊ. मात्र पहिले तीन डिपो आहेत सिंगल पीचचे, ते खराब झाले, त्याच्यासाठी ठराव लागते का? आणि त्याची लाईनमॅन साहेब वाघमारे साहेब दिशाभूल करून गावकऱ्याला तुमचे सरपंच साहेब अद्याप ऑफिसला येऊन ठरावच देत नाही, म्हणून त्याच्यामुळे हे डिपोची ही हालत आहे असं म्हणत आहे. म्हणून मी आज आहे ना सोयाबीन घरचे शेतातले काम आज तीन दिवसापासून पाणी आहे, आज गावामध्ये लाईट सकाळपासून नाही, बगर आंघोळीचं मी इथं आलो. हा ठराव घेऊन दोन ठराव घेऊन आलो, नवीन थ्री पीचचे बी ठराव आणलो आणि त्या जुन्या तीन पीचचा बी ठराव आणलो. आणि जे गावातले आता तारा आहेत की नाही, ते तारं कधी कधी चालू मध्ये तुटून पडत आहेत आणि बा ते चलता चलता तर नागरिकाच्या एखाद्याच्या तर अंगावर पडला, तर त्याच्यासाठी काय मग हे जे ड्युटी लाईनमॅन साहेब करतात गावामध्ये, त्यानं जे गावात ड्युटी करून जे गावचं रिपोर्ट आहे ते ऑफिसला कळीनं लाईनमॅनचं काम कर्तव्य आहे की नाही, की सरपंचाचं आहे ते? हा, आमचं काही नाही, आम्हाला गावाला जे गावातली टोटल लाईट जे तार कमजोर झाली ते बदल बदलण्यात यावे आणि गावाला ते तीन डिपो दुरुस्त करून गावाला व्यवस्थित लाईट द्यावे आणि थ्री पीस जे नवीन आहे त्याचा आमचा ठराव घेऊन आम्हाला त्वरित मंजुरी देऊन आमच्या गावात बसविण्यात यावं.
आता काय तुमचं काय म्हणणं आहे तुझं?